अनंत टी दे रिफ्रेश हमी.
आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक अत्यंत दुःखद आणि अशा क अशा पद्धतीची घटना कधीही घडली नाही अशी दुर्घटना, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा या पद्धतीने जमीनदोस्त व्हावा यासारखं आपल्या संपूर्ण महाराष्ट्राचा आणि विशेष करून छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान म्हणजे सगळ्या महाराष्ट्राचा शिवप्रेमींचा सगळ्यांचा हा अवमान आहे. आणि अशा तऱ्हेने या महाराष्ट्र राज्य शासनाने आणि मोदी सरकारने अशा पद्धतीचं छत्रपतींचा पुतळा उभा करणं हे अत्यंत चुकीचं आणि संपूर्ण देशाला एक अत्यंत वाईट अशा तऱ्हेचा संदेश गेलेला आहे की खुद्द छत्रपतींचं स्मारकसुद्धा योग्य तऱ्हेने आपल्याकडून हातून घडत नाही. ज्या छत्रपतींनी संपूर्ण हिंदवी स्वराज्य उभं केलं, जगाला संदेश दिला, जगामध्ये आजही स शिवप्रेमी सगळ्या देशामध्ये, सगळ्या महाराष्ट्रामध्ये, सगळ्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात आणि सगळ्यांना एक विचित्र अशा तऱ्हेचा संदेश मिळालेला आहे. मोदी गॅरंटी आता संपलेली आहे. मोदी सरकार सांगत होतं प्रत्येकाला मोदी सांगायचे माझी गॅरंटी, माझी गॅरंटी. काय झालं या पुतळ्याचं? मोदींनी अनावरण केलं, हे पुतळा योग्य आहे की नाही हे महाराष्ट्र शासनाने त्यांना कल्पना दिली होती की नाही? आणि महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्र्यांनी जे या सगळ्या गोष्टी पुतळा उभा करण्यामध्ये अत्यंत तरुण मुलांना हे काम दिलं गेलं. सत्तावीस वर्ष, पंचवीस वर्ष, आपटे पाटील अशा नावांची मुलं जी ते टेलिव्हिजनवर आम्ही पाहतो आहोत, ते काय अशा तऱ्हेचे अनुभवी आर्किटेक्ट नव्हते. आणि एवढं महत्त्वाचं देशाच्या दृष्टीने एक अत्यंत महत्त्वाचं स्मारक छत्रपतींचं मालवणमध्ये उभं राहणं, सिंधुदुर्ग कि किल्ल्याच्या जवळपास उभं राहणं, राजकोटवर उभं राहणं हे अत्यंत महत्त्वाचं अशा तऱ्हेचं हे जाणूनच इथे अशा तऱ्हेचं स्मारक उभं केलं गेलं आणि त्याला अशा तऱ्हेचं अपशकून या सगळ्या महाराष्ट्र राज्याच्या शासनाने केलेलं आहे. आम्ही इथे राजकारण करायला आलेलो नाही, आम्हाला राजकारण करायचं नाही, तरीसुद्धा आम्ही इथे सर्व पक्षाचे आहोत. इथे काँग्रेस पक्षाचे साईनाथ चव्हाण आहेत, आपल्या शिवसेना पक्षाचे आपले हरी खोबरेकर आहेत, तर रुपेश राऊळ शिवसेना पक्षाचे आहेत, त्याचप्रमाणे आमचे चंद्रकांत कासार सभापती सावंतवाडी ते इथे आहेत, आपल्या डॉक्टर साठे आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष आहेत, कांडरकर आमच्या जिल्ह्याचे सेक्रेटरी आहेत राष्ट्रवादीचे. आम्ही अशा तऱ्हेने सगळ्या पक्षाचे लोक एकत्रित आलेलो आहोत, ज्याला महाविकास आघाडी म्हणतो, अशा तऱ्हेचे सगळेजण आपण एकत्रित आलेलो आहोत. आणि आपण पाहतो आहोत की मोदीजींनी सगळीकडे गॅरंटी दिली, राम मंदिरला सुद्धा गळती लागली. त्याचप्रमाणे मोदीजींनी जे आपलं नवीन लोकसभा उभा के उभी केली होती त्या लोकसभेला सुद्धा आपण बघितलं की पावसामध्ये काय हालत झाली त्याची. अशा तऱ्हेने त्याचप्रमाणे बिहारमध्ये एक मोठा पूल पडला आणि सगळ्या गोष्टी राजकीय लोकसभेच्या निवडणुकीवर डोळा ठेवून केला होत्या आणि त्याच्यामुळे धिसाड घाई करून बेजबाबदार लोकांच्या हातात देऊन अशा प्रकारची ही सगळी बांधकामं झाल्यामुळे अशा तऱ्हेच्या भावना आज संपूर्ण आमच्या सगळ्यांच्या दुखावलेल्या आहेत. याच्यावर प्रायश्चित म्हणजे नवीन पुतळा ठीक आहे, ते आता करावंच लागेल, परंतु याच्यापासून महाराष्ट्र शासनाला कदापि महाराष्ट्रातली जनता ज्या सत्तेवर आहेत, म्हणजे शिंदे शिवसेना सत्तेवर आहे, त्याचप्रमाणे भाजप देवेंद्र फडणवीस सत्तेवर आहेत, आपले अजित पवार राष्ट्रवादी म्हणून सत्तेवर आहेत, या सगळ्यांना या महाराष्ट्रातली जनता या निवडणुकांमध्ये कदापि माफ करणार नाही. निवडणुका कितीही पुढे ढकला आणि कधीही घ्या, परंतु महाराष्ट्रात आपला शिवाजी महाराजांचा झालेला अवमान कदापिही सहन करणार नाही. या भागाचा मी पालकमंत्री राहिलेलो आहे, राज्यमंत्री म्हणून मी इथे काम केलेलं आहे आणि हे सगळं करत असताना या सगळ्या शिवप्रेमींनी सातत्याने शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र, हा सिंधुदुर्ग अशा तऱ्हेने आम्ही सगळ्यांनी काम केलं आणि सर्वांना अशा तऱ्हेने दुःखात घातलेलं आहे. याच्यावर योग्य ती चौकशी झाली पाहिजे. त्याच्यामध्ये जबाबदार शिंदे सरकार पूर्णपणे आहेच, पण तरीसुद्धा योग्य तऱ्हेने चौकशी होऊन जे जे ह्याच्यामध्ये मध्ये दोषी आहेत त्यांच्यावर योग्य तऱ्हेची कारवाई झाली पाहिजे अशी आम्ही या आघाडी महाविकास आघाडीच्या वतीने इथे मागणी करतो. त्याचप्रमाणे याला आपण पाहतो आहोत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.